चंद्रपूर शहरातील भिंतीवर मिळेल त्या जागेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे फोटो असलेले पोस्टर लावून प्रसिद्धी मोहीम जोरदारपणे सुरू आहे. या मोहिमेत पोस्टर चिपकवताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मान सन्मान व प्रतिष्ठेचे भान ठेवले जात नाही आहे. चंद्रपूर शहरातील प्रत्येक वार्डात सर्वत्र देवाभाऊंची प्रसिद्धी मोहीम राबविण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. यात शिवरायांचे पोस्टर घाणीच्या ठिकाणी, लघुशंकेच्या जागेवर, डुकरे राहत असलेल्या घाणीच्या जागेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा सोबत असलेले पोस्टर लावले आहे. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होत आहे. त्यातून जनतेच्या मनात विविध ठिकाणी विरोध दिसून येत आहे. यामुळे सदर पोस्टर चिपकवताना योग्य ठिकाणी लावण्यात यावे अशी मागणी उबाठा गटाचे शिवसेना शहरप्रमुख सुरेश पचारे यांनी केले आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती महाराजांचा आज आपण बघत आहे या ठिकाणी पोस्टर. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ यांचे पोस्टर चंद्रपुरातल्या भाजपा पदाधिकाऱ्यांनी लावलेले आहे. लावण्याची जागा तरी चांगली निवडायला पाहिजे होती. आपण बघितलं असेल या ठिकाणी डुकरं आहे, नालीवर लावलेले आहे, अक्षरशः ज्या ठिकाणी बाथरूम करतात लोक त्या त्या ठिकाणी असे पोस्टर लावलेले आहे. ठीक आहे, तुम्ही पोस्टर लावले, आमचं त्याला काही मनाई नाही आहे, पण आमचं म्हणणं आहे का राजे छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो का बरं तुम्ही लावता? याच्यामध्ये काही आपल्याला लाज लजा शर्मा आहेत किंवा नाही का? हे सर्व विकून खाल्लेले आहेत आपण का? राजे छत्रपती शिवाजी महाराजाचे पोस्टर आपण कोणत्या ठिकाणी लावतो आहे याची आपल्याला जाण असली पाहिजे. आपण या महाराष्ट्रामध्ये राहतो, या महाराष्ट्राच्या देवभूमीमध्ये राहतो आणि हे असे कर्म आपल्या हातून शोभनीय आहे का? आपण एकीकडे महाराष्ट्राचा गाजावाजा करायचा, शिवाजी महाराजांचा गाजावाजा करायचा आणि दुसरीकडे शिवाजी महाराजाचे पोस्टर आपण अशा ठिकाणी घाण पाणी, गंदगी ज्या ठिकाणी डुकरं हयदोस आहे, नाली आहे, अशा ठिकाणी आपण फोटो लावता. निंदनीय बाब आहे. मी ज्या कोणी पदाधिकाऱ्यांना ज्यांनी सांगितल्या पदाधिकाऱ्यांना मी त्यांचा निषेध करतो आणि आमची मागणी आहे का आजच्या आज हे सारे पोस्टर गावातले चांगल्या जाग्यावरती लावावं आणि महाराजांना योग्य स्थान द्यावं. आपण कुठं आपल्या देवाभाऊचे पोस्टर लावता, आपलं हे वैयक्तिक मत आहे, पण माझं म्हणणं आहे का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विद्यमान मुख्यमंत्री आहेत, त्यांचा फोटो आपण चांगल्या ठिकाणी लावा आणि महाराजाचा फोटो आपण लावलाच नाही पाहिजे, हे आमची मागणी आहे.